फक्त 12 मिनटं झाले, थोडंच वरती चढून आलो आणि फुल एक्झॉस्ट झालो आहे, कारण आम्ही जेवणच इतकं हेवी केलं, त्यामुळे आज चालायची एकदम हिंमतच होत नाही. पण अजून पूर्ण किल्ला चढायचा आहे. तर मागे पाहू शकतात, पूर्ण तिथपर्यंत जायचं आहे. वेळ लागेल पण ट्रेक कंप्लीट करायचा आहे आणि आज स्टे पण करायचं आहे किल्ल्यावर आणि उद्या मग पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू अँड then मग परत घरी. आणि आज या ट्रेकला माझ्यासोबत परत संदेश आहे. मागच्या 3 व्हिडिओजमध्ये तो होता माझ्यासोबत आणि ह्या व्हिडिओमध्ये पण आहे. सो thank you संदेश येण्यासाठी. मी त्याला काल रात्रीच कॉल केला होता की तू येतो का, कारण कधी कधी सोलो ट्रेक करणं फार बोरिंग होऊन जातं. तर आज फॉर्च्युनेटली आहे माझ्यासोबत संदेश आणि आज रात्री आम्ही स्टे पण करू आणि उद्या पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू. सो अजून बरीच वाट जायची आहे, जाऊ पुढे. आणि या किल्ल्याची फार ब्युटिफुल हिस्ट्री आहे, ती जाता जाता थोडी शेअर करू. जितकी मला माहीत आहे तितकी मी शेअर करेल तुमच्यासोबत. सो रेस्ट घेऊ आता आणि थोड्या वेळात निघूच.